नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये नागपूर महानगरपालिका कंत्राटी शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. नागपूर महानगरपालिका नागपूर शिक्षण विभाग कंत्राटी शिक्षक पदभरती 2025-2026, प्रत्यक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू. तर मित्रांनो, या ठिकाणी नागपूर महानगरपालिका नागपूर या ठिकाणी कंत्राटी शिक्षक पदभरती जाहिरात शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता करण्यात येत आहे. प्रत्यक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने मासिक मानधन रुपये 25,000 प्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षकांची शालेय सत्र 2025 ते 26करिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा आहे व उच्च माध्यमिक शाळांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. मासिक मानधन रुपये 25,000 प्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी कंत्राटी शिक्षकांची शालेय सत्र 2025 ते 2026करिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे, इंटरव्ह्यूद्वारे पदभरती करण्यात येत आहे. भरावयाच्या पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या आणि शेरा. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कंत्राटी शिक्षक माध्यमिक. तर मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी शिक्षक माध्यमिक शाळेकरिता या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण 18 जागा या ठिकाणी कंत्राटी शिक्षक माध्यमिक शाळेकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिककरिता कंत्राटी शिक्षकाच्या पदसंख्या आहे 2 जागा भरण्यात येत आहे. शेरा मराठी, हिंदी व उर्दू माध्यमाकरिता विषय व जात प्रवर्गनुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक यासह सर्व अटी शर्तीसह सविस्तर जाहिरात व अर्जाचा नमुना ही दिलेली वेबसाईट आहे. संकेतस्थळ www.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या विषयानुसार आणि माध्यमानुसार किंवा माध्यमाकरिता विषय व जात प्रवर्गनुसार, कास्टनुसार तसेच शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, वयोमर्यादा, एज लिमिट, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक, इंटरव्ह्यूचे टाईमटेबल, वेळापत्रक यासह सर्व अटी शर्तीसह सविस्तर जाहिरात व अर्जाचा नमुना हे दिलेले संकेतस्थळ आहे www.nmcnagpur.gov.in. या संकेतस्थळावर सर्व माहिती उपलब्ध करण्यात आली आहे किंवा आले आहे या भरती संदर्भात. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विषयानुसार दिनांक 19 ऑगस्ट 2025 व दिनांक 20 ऑगस्ट 2025ला सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजता किंवा 11 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येईल व त्याच दिवशी सकाळी 11 वाजतापासून उमेदवारांची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज आणि अर्जासोबत प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह, म्हणजेच शैक्षणिक प्रमाणपत्राच्या ओरिजिनल डॉक्युमेंटसह, या ओरिजिनल म्हणजेच प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह उमेदवाराने प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विषयानुसार, आपल्या विषयानुसार दिनांक 19/8/2025 म्हणजेच 19 ऑगस्ट 2025 व दिनांक 20 ऑगस्ट 2025ला सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत किंवा 11 वाजतापर्यंत अर्ज आणि शैक्षणिक प्रती या ठिकाणी स्वीकारण्यात येईल व त्याच दिवशी सकाळी 11 वाजतापासून उमेदवारांची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल, याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. अधिक माहिती जाणून घेण्याकरिता मनपाचे संकेतस्थळ दिले आहे किंवा वेबसाईट आहे www.nmcnagpur.gov.in. या संकेतस्थळाला उमेदवारांनी भेट द्यावी किंवा भेट देण्यात यावी. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही आणि या दिलेल्या तारखेनंतर जर काही अर्ज आले असेल उमेदवारांचे, तर अशा अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. तसेच ऑनलाईन व टपालाद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केल्या जाणार नाही. मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे. काही उमेदवार जर ऑनलाईन किंवा टपालाद्वारा अर्ज या ठिकाणी पाठवत असेल किंवा सादर करत असेल, तर अशा ऑनलाईन व टपालाद्वारे प्राप्त झालेल्या अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण: नागपूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग, पहिला मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर 440001. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. नागपूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग, पहिला माळा किंवा पहिला मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर 440001. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिला आहे. दिनांक आहे 7 ऑगस्ट 2025. अतिरिक्त आयुक्त सेवा, नागपूर महानगरपालिका, नागपूर. जाहिरात क्रमांक 2, त्वरित पाहिजेत, अर्जंट रिक्रुटमेंट. आदिवासी विकास विभागाच्या अमरावती व नागपूर विभागातील शासकीय आश्रमशाळांसाठी महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी या एजन्सीमार्फत बाह्यस्रोताद्वारे कंत्राटी तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, पदवीधर, प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक इंग्रजी व मराठी या पदावर भरती करणे आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची जाहिरात आहे. आदिवासी विकास विभागाच्या अमरावती विभाग व नागपूर विभागातील शासकीय आश्रमशाळांसाठी महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी आहे. या कंपनीच्या मार्फत, या एजन्सीमार्फत बाह्यस्रोताद्वारे कंत्राटी तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षकाची भरती करण्यात येत आहे, माध्यमिक शिक्षकाची भरती करण्यात येत आहे, पदवीधर प्राथमिक शिक्षकाची भरती करण्यात येत आहे, प्राथमिक शिक्षक इंग्रजी व मराठी या विषयाकरिता किंवा या पदावर भरती करण्यात येत आहे. ज्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता म्हणजेच शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन परिपूर्ण आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी वेबसाईट दिली आहे, संकेतस्थळ, या लिंकवर ऑनलाईन अर्ज सादर करावा. तर उमेदवारांकडे शैक्षणिक पात्रता आहे परिपूर्ण, अशा इच्छुक उमेदवारांनी हे दिलेले संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळाच्या लिंकवर ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करायची आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख, अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली आहे 18 ऑगस्ट 2025 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. तर महत्त्वाची सूचना आहे, अप्लिकेशन किंवा अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख, अंतिम तारीख आहे 18 ऑगस्ट 2025 आणि वेळ आहे 18 ऑगस्ट 2025पर्यंत अर्ज सादर करायचा आहे, रात्री 12 वाजेपर्यंत आहे. पदांच्या शैक्षणिक अर्हतेसंबंधीची व इतर सविस्तर माहिती सोबत दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे आणि सविस्तर माहिती जी काही पदं या ठिकाणी भरण्यात येत आहे, अशा पदांच्या शैक्षणिक अर्हते किंवा शैक्षणिक पात्रतेसंबंधीची माहिती व इतर सविस्तर माहिती या भरतीसंदर्भात सोबत दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे. संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिला आहे 7887885383. अधिक माहितीकरता हा संपर्क क्रमांक दिला आहे. पत्ता आहे MVG empire, तिसरा मजला, C wood tower, Gangapur road, Nashik 422013. तर मित्रांनो, अधिक माहितीकरता संपर्क क्रमांक आहे, मोबाईल नंबर हा दिलेला आहे आणि पत्ता आहे MVG empire, तिसरा मजला, Seawood tower, Gangapur road, Nashik 422013. तर महत्त्वाची जाहिरात होती मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या वतीने अमरावती विभागात आणि नागपूर विभागातील शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक पदभरती करण्यात येत आहे. उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक इंग्रजी व मराठी या पदावर या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण एकूण दोन जाहिराती पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.